आम्ही वयात यायच्या खूप आधी ती लग्न करून कपूर खानदान की बहू वगैरे झाली होती. मला वाटतं एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी साली ती पडद्यावरून जी लुप्त झाली ती थेट दोन हजार नऊमध्ये परत आली. मधली वर्ष तिने गृहिणीची भूमिका उत्तम निभावली होती. आणि परत आल्यावर अजूनही ती इतकी सुंदर, ग्रेसफुल आणि फिट दिसते की तिच्या मुलाचं म्हणजे रणबीर कपूरचे चाहते असलेल्या अनेक तरुण मुलांनाही त्याची बायको आलियापेक्षा नीतूच जास्त आकर्षक वाटते. ऋषी गेल्यानंतर तिचा वावर, ती करत असलेले सिनेमे, तिचे इंटरव्ह्यू आणि आता एकूणच तिचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, जगायची उमेद तिच्याबद्दल आदर वाढवणारी आहे. आम्ही लहान असताना तिची जोडी ऋषी कपूरबरोबर होती. पण त्या दोघांचे सोलो सिनेमे थिएटरमध्ये कधी पाहिले नव्हते. ते बच्चन युग होतं. आम्ही थिएटरमध्ये फक्त त्यांचे सिनेमे पाहायला जायचो. कदाचित नीतूनेही ऋषीव्यतिरिक्त अमिताभबरोबर जास्त सिनेमे केले असतील. म्हणूनच आम्ही देखील नीतूचे अमिताभबरोबर असलेले सर्व सिनेमे पाहिलेले आहेत. अमर अकबर अँथनी, काला पत्थर, दीवार, कसमे वादे, याराना, ग्रेट गॅम्बलर, परवरिश अशा बच्चन सिनेमात नीतू दिसली आणि आवडलीसुद्धा. कभी कभी खूप आधी लागलेला सिनेमा असल्यामुळे तो मी नंतर टीव्हीवर बघितला होता. त्या व्यतिरिक्त नीतूचे the burning train, Aatish, Jaani Dushman, Dharamvir वगैरेसारखे काही सिनेमे थिएटरमध्ये पाहिले होते. पण सुरुवातीला म्हटल्यानुसार आम्हाला सिनेमे, हिरॉईन वगैरे कळायला लागेपर्यंत ती पडद्यावरून लुप्त झाली होती. पुढे टीव्हीवर तिचे आणि ऋषीचे सिनेमे बघताना आणि आधी पाहिलेले तिचे सिनेमे परत बघताना नीतू म्हणजे एकदम टिपिकल पंजाबी सौंदर्य असल्याचं लक्षात आलं. पण नीतू कधीच चीपबीप वाटली नाही. झीनत आणि परवीनसारखी तिने सेक्सी इमेज वगैरे बनवण्याचा प्रयत्न केला नाही. रेखासारखी मादक वगैरे वाटली नाही किंवा ती हेमासारखी सोज्वळ पण वाटली नाही. पडद्यावरची नीतू अवखळ, मस्तीखोर, क्वचित जरा बालिश पण आपल्या प्रियकरावर मनापासून प्रेम करणारी. वरून दाखवत नसली तरी खूप इमोशनल असणारी प्रचंड आकर्षक सखी वाटली. तिने कधीच रिव्हिलिंग कपडे-बिपडे घातले नाहीत. पण तरीही तिचा आकर्षकपणा लपून राहिला नाही. तिच्या इमेजमध्ये सध्याच्या नट्यांशी तुलना करायची झाल्यास जेनेलिया डिसूझाशी करता येईल. जेनेलिया प्रचंड आकर्षक होती, आहे, पण ती नेहमीच पुरुषांना वाईफ मटेरियल वाटली. तिने रितेशशी लग्न करून एक सुंदर वहिनी अशी स्वतःची इमेज निर्माण केली. एक अशी सुंदर स्त्री जी सुंदर, आकर्षक असली तरी चाहत्यांच्या मनात वहिनीच बनून राहते. नीतू तिच्या काळातली जेनेलिया होती. तिने कधीच आपण ग्रेट अभिनेत्री असल्याचा आव वगैरे आणला नाही. अगदी बालकलाकार म्हणून सुरू केलेलं आणि बऱ्यापैकी सुरू असलेलं स्वतःचं करिअर लग्नानंतर सहज सोडून दिलं.
एका प्रसिद्ध ज्वेलर्सच्या जाहिरातीतून नीतू तिच्या मुलीबरोबर दिसली होती. त्यात ती मुलीपेक्षा कितीतरी पटीने सुंदर दिसली. तिच्या मुलाखतीतून ती फिटनेसची कितीतरी काळजी घेते हे ऐकायला मिळतं. अर्थात ते तिच्याकडे बघूनच कळतं. आता आजी वगैरे होऊन मनाला आवडेल असं काम करते. पापाराजीला बरोबर हँडल करणारी नीतू फार छान आणि कृतार्थ आयुष्य जगत आहे. ऋषी आजारी असताना आणि आधी देखील आयुष्यभर तिने त्याच्या प्रेयसी आणि बायकोची भूमिका निभावली. पण नीतू त्याच्यासारख्या फटकळ आणि मुडी माणसाला स्थैर्य देणारी त्याची आई देखील झाली असं ऋषीच एकदा इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला होता. अनेक प्रगल्भने असलेल्या सिनेमा जगतात राहून एक यशस्वी नायिका बनून पुढे गृहस्थाश्रम उत्तम सांभाळणाऱ्या आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये नीतूचं स्थान खूप वरचं आहे. एजिंग ग्रेसफुली आणि हेल्दीली तिची उदाहरणे वहिदा शर्मिलापासून रेखा, हेमा, झीनत, डिंपल, पूनमपर्यंत देता येतील. त्यात नीतू मात्र बसत नाही. कारण तिचं वय कॅलेंडरवर वाढलं असलं तरी तिची ग्रेस आणि सौंदर्य कमी न होता वाढतंय. तिच्या सामाजिक वावरातून तिच्याबद्दल आदर वाढतोय. राहाची आजी-बिजी असली तरी नीतू करोडो प्रेक्षकांची आकर्षक वहिनी आहे. Neetu Singh ही भारतीय प्रसिद्ध अभिनेत्री असून प्रामुख्याने हिंदी चित्रपटांमध्ये तिने काम केलेलं आहे. तिचा जन्म आठ जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी झाला आहे. ती ऋषी कपूरची पत्नी आहे. नीतू सिंगचं पूर्ण नाव हरनीत कौर सिंग असं आहे. तिने अनेक हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यापैकी प्रसिद्ध चित्रपट म्हणजे अमर अकबर अँथनी, कभी कभी, दूसरा आदमी आणि खेल खेल में. नीतूने साठच्या दशकात हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये बालकलाकाराच्या रूपात अभिनयाला सुरुवात केली होती. नीतूची वेगळी ओळख म्हणजे एक म्हणजे ऋषी कपूरची पत्नी आणि दुसरी म्हणजे रॉकस्टार रणबीर कपूरची आई. हिंदी सिनेमांमध्ये एक आघाडीची अभिनेत्री म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या नीतूचा जन्म आठ जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी दिल्लीमध्ये झाला आहे. एकोणीसशे बहात्तरमध्ये रिक्षावाला सिनेमातून तिने अभिनेत्री म्हणून करिअरला सुरुवात केली. यादों की बारात सिनेमामधून तिला खरी ओळख मिळाली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पहिल्यांदा rishi kapoor यांच्यासह खेल खेल में हा सिनेमा रुपेरी पडद्यावर झळकला होता. नीतू यांनी आपल्या काळात ऋषी कपूरबरोबर अकरा सिनेमांमध्ये भूमिका साकारल्या. ऋषीसह काम करता करता नीतू त्यांच्या प्रेमात पडली आणि एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये दोघांनी विवाह केला. लग्नानंतर नीतू सिंहने केवळ rishi kapoor यांच्यासह काम केलं. त्यामध्ये अमर अकबर अँथनी, दूसरा आदमी, कभी कभी, झूठा कहीं का, दुनिया मेरी जेब में, the burning train, Rajmahal, Teesri Aankh हे सिनेमे सामील आहेत. दोन हजार दहामध्ये दोघांनी दो दुनी चार, दोन हजार बारामध्ये जब तक है जान आणि दोन हजार तेरामध्ये रणबीरसह बेशरममध्ये त्यांनी काम केलेलं आहे. नीतू सिंगला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.